नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवर प्रसारित होणाऱ्या रात्रीस खेळ चाले या मालिकेचे तीनही भाग खूप मोठ्या प्रमाणात गाजले. प्रत्येक भागावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. मालिकेचे तीनही सीझन सुपरहिट ठरलेच, पण त्यातील कलाकारांनाही चांगली लोकप्रियता मिळाली. आता मालिका संपून इतके दिवस झाले असले तरीही या मालिकेची आणि कलाकारांची लोकप्रियता काही कमी होत नाहीये. मालिकेतील अनेक कलाकार सोशल मीडियाद्वारे चाहत्यांच्या संपर्कात राहतात. अशातच रात्रीस खेळ चालेच्या दुसऱ्या पर्वातील लोकप्रिय अभिनेत्रीने आई झाल्याची गुड न्यूज आपल्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे आणि ती अभिनेत्री म्हणजे मंगल राणे. मंगल राणेने या मालिकेत शोभा हे पात्र साकारलं होतं. तिची ही भूमिका खूप गाजली. या मालिकेत तिनं साकारलेलं भूत प्रेक्षकांना चांगलंच घाबरवायचं. मंगल सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असते. सोशल मीडियाच्या माध्यमातून ती तिच्या आयुष्यातील अपडेट्स शेअर करत असते. अशातच तिनं आई झाल्याची गुड न्यूज शेअर केली आहे. हा फोटो शेअर करत मंगल असं म्हणते, लेक जेव्हा आई होते तेव्हा लेकीबरोबर आई सुद्धा नव्यानं आई पण जगते. गेल्या महिन्यात म्हणजेच 3 ऑगस्ट रोजी मंगलला पुत्ररत्न प्राप्त झालं असून साधारण महिनाभरानंतर मंगलनं ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. आमचा लाडोबा असं म्हणत तिनं मुलगा झाल्याचा आनंद व्यक्त केला. दरम्यान मंगलच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास तिनं झी मराठीच्या गाव गाता गजाली, रात्रीस खेळ चाले, क्षेत्रपाल श्री देव वेतोबा, संत गजानन शेगावीचे अशा लोकप्रिय मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रात्रीस खेळ चाले फेम मंगल राणे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.